भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार, मी श्रीगोंद्यावरून आलोय.
श्रीगोंद्यावरून.
हो,
किती अंतर आहे?
एक शंभर किलोमीटर अंतर आहे.
शंभर किलोमीटर.
हो,
सकाळी किती वाजता निघता? रात्री?
रात्री आम्ही आठ वाजता निघतो घरून.
रात्री आठ वाजता.
हो,
नारायणगावला पोहोचता किती वाजता?
एक दीड वाजताच.
एक दीड वाजता.
हो,
काय नारायणगावला येण्यामागचं कारण एवढं लांब?
नारायण मागचं येण्यामागचं कारण आपल्यापाशी जवळपास मार्केट नसल्यामुळे पर्यायी मार्केट आम्हाला हेच उपलब्ध झाले.
किती वर्ष इकडे येता?
एक सहा सात वर्ष झाले.
सहा सात वर्ष.
हो,
काय मार्केट कमिटीला काही सूचना?
मार्केट कमिटीला सूचना हेच आपलं स्वच्छता आणि स्वच्छता वाढवणे, वाहनांचं व्यवस्थ हो, आणि शेतकऱ्यांना निवासाची राहण्याची व्यवस्था करणे.
स्वच्छतागृह वाढवलं पाहिजे, निवासस्थान पाहिजे.
हो, आणि त्याचबरोबर रस्त्याने येताना आम्हाला पोलिसांचा मनस्ताप सहन करावा लागत आहे वाहनावाल्यांना.
पोलिसांचा मनस्ताप.
हो, आम्हाला त्या साधारणतः ते आ हो त्या चौकामध्ये पोलिसांनी अडवलं होतं.
कुठे पोलीस अडवतात? बेल्हे चौकात.
हो, आणि ओव्हरलोडिंग आहे.
काय म्हणतात पोलीस?
आता शेतकऱ्यांनी माल तोडल्यानंतर शेतकरी तर जास्त माल झाल्यानंतर घरी ठेवू शकत नाही, हे सडणारा माल आहे आणि आम्हाला त्याच्यामध्ये जास्त माल आणल्यावर त्यांनी आम्हाला ही चलन मारलेले आहे.
बरोबर. बर, म्हणजे किती दिवस अडवतात? किती दिवसापासून?
यांनी आता आम्हाला म्हणजे काल गाडी अडवली, आता इथून पुढे किती दिवस अडवतात काय माहिती.
नाही नाही, पण त्याचं रितसर दंड मारतात का पैसे घेतात?
नाही, पैसे नाही, त्यांनी रितसर ही चलन मारलेले आपल्याला.
अच्छा, ही चलन मारलेलं म्हणजे काय ब्लॅकमेलिंग होत नाही?
हो, नाही नाही, ब्लॅकमेलिंग नाहीये, पण शेतकऱ्यांच्या मालाला न अडवलं नाही पाहिजे ना असं.
रिकाम्या गाड्यांनी दंड दंड करू नये, दंड करू नये.
हो, दंड करू नये,
शेतकऱ्यांनी सुद्धा माल नियमित भरला पाहिजे.
नियमात भरला पाहिजे. पण आता जे एक्स्ट्रा होत आहेत तोडल्यावर त्याला काय करणार आहे?
अजून काय सूचना?
सूचना काय नाही, फक्त एवढंच आहे पोलीस प्रशासनाला की हे असे रात्री एक वाजता दोन वाजता हे असे चलन मारू नये. होतंय आमच्याकडून येणं, शेतकऱ्याचा माल आहे, आम्हाला ते ठेवता येत नाही वाहनावाल्यांना.
आता इथे तुम्ही रात्री येता, गाडीतच झोपता का?
आता कुठं असं गाळ्यांवरती झोपावं लागतंय आम्हाला व्यापारी.
म्हणजे शौचालय पाहिजे आणि इथं निवासाची सोय पाहिजे.
हो, निवास निवासाची सोय पाहिजे.
बाकी इथले आडतदार वगैरे
आडतदार चांगले आहेत आणि फक्त असं होतंय की घेतलेला माल काय वेळेस इथं एक रेटने तिकडून येतोय आणि आल्यानंतर थोडीशी इथं तक्रारी होत आहेत, पण त्याच्यामध्ये काय होतंय, हा शेतकऱ्याच्या ग्रेडिंग मध्ये बी थोडंसं इकडे तिकडे होतंय.
तर तिथं आपण ज्यावेळेस माल आणतो ना, दाखवतो वरचा वरचा थर चांगला असतो, खाली जरा खराब पण असतो ना.
हो हो, तसं तो प्रकार होतोय थोडाफार.
मग आडतदारांना काय आव्हान,
आडतदारांना काय नाही, शेतकऱ्यांना सहकार्य करा.
शेतकऱ्यांना काय आव्हान?
शेतकऱ्यांना त्यांनी आपला माल व्यवस्थित ग्रेडिंग करून आणणे.
चांगलं ग्रेडिंग करून आणणे.
हो.
आता तुमची काय सूचना आहे का?
काय नाही, निवासाची सोय झाली पाहिजे.
निवासाची सोय झाली, सूचना योग्य आहे.
निवासाची सोय या ठिकाणी काय होत.
मार्केट कंपनीने त्याची दखल घ्यायला पाहिजेच.
भाऊ नमस्कार, काय सूचना?
नमस्कार. अ, सूचना एवढीच आहे, आता माल दोन नंबरमध्ये जायला लागलेत आमचे, चौथा सातवा आठवा तोडा आहे, पण शेतकरी सुद्धा ग्री ग्रेडिंग करून चांगले पैसे आणतात माल, चांगला मालाला चांगला भाव मिळावा, दोन नंबरच्या मालाला दोन नंबर भाव मिळावा. परंतु त्याच्यामध्ये जो शेतकरी छोटा माल आहे, जो मिडियम साईजचा, तो ग्रेडिंग व्यवस्थित करून आणतोय, तरीसुद्धा शे व्यापारी इथं सातवा आठवा तोडा आहे, त्यांच्या आम्ही दररोज समोरासमोर आहे, त्यांना माहिती आहे आता यांचा सातवा आठवा तोडा चालू आहे, त्यामुळे त्यांना माहिती असल्यामुळे ते म्हणतात तुमचा माल आता जुना झालेला आहे, त्याचा तो पद्धतीने कमी दर देत आहेत. आमची एवढी सूचना आहे की बा आम्ही बी ग्रेडिंग त्या पद्धतीने चांगलंच करून आणतोय, तो तसा दर मिळावा.
शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी आणि आडतदारांनी घ्यावी.
आडत दराने बी घ्यावी. हां, आम्ही शिरूरून आलो, निमोने, निमोने गाव.
तुम्ही कुठून आले? शिरूर कुठलं गाव आहे? निमोणे.
हो हो, मेघदूत आहे आमची,
कुठली व्हरायटी आहे? आज काय बाजार भाव गेला?
सातशे आठशे झाले.
सातशे आठशे भाव.
हम्म.
किती क्रेट होते?
माझे होते ऐंशी कॅरेट.
ऐंशी क्रेट.
हम्म.
मार्केट कमिटीला दुसऱ्या अजून काय सूचना?
मार्केट कमी स्वच्छता गृह पाहिजे, निवासस्थानाची, हा निवासस्थानाची सोय पाहिजे.
स्वच्छतागृह, निवासस्थानाची सोय.
हां.
हो, खूप त्रास होतोय.
हा बोला ना.
स्वच्छतागृह नाही, त्यामुळे ना शेतकरी भरपूर लांबून येतो आणि रात्रीचा मुक्कामी राहिला की मुक्कामी राहण्यासाठी सोय नाही, पाणी व्यवस्थित नाही आणि प्यायला पाणी नाही, म्हणजे असं स्वच्छताच, प्यायचं पाणी नाही, नाही नाही नाही, स्वच्छतागृह नाही, त्यामुळे वापरायची सोय नाही चांगली.
नाही, प्यायला पाणी आहे ना? प्यायला पाणी आहे. अच्छा अच्छा अच्छा. शौचालयामध्ये पाणी पाहिजे.
हा, पाणी पाहिजे आणि स्वच्छतागृह बी नाही, अ- भरपूर गर्दी असती, त्यामुळं थांबावं बी भरपूर वेळ लागते.
लोक जास्त येतात, त्याची संख्या वाढवली पाहिजे.
हो, संख्या वाढवली पाहिजे आणि व्यवस्थित पाहिजे सगळं.
मार्केट कमिटीला जागा पुरते का?
जागा आहे भरपूर आहे, पण त- हा जागा भरपूर आहे, पण त्यांनी नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे.
अच्छा, ही जागा भरपूर आहे. तर वेळेबद्दल काय सूचना?
नाही, वेळ व्यवस्थित आहे, वेळेचं काही अडचण नाही.
काय अडचण नाही.
नाही, काही नाही.
बाकी काय सूचना नाही.
फक्त आता आम्हाला जे पोलिसांचा त्रास होतो रोडने, तेवढं एक जर मार्गी लागलं तर बरं होईल.
तर पोलिसांनी जास्त माल आणला तर दंड मारतात.
हा, आणि एम टीला बी त्रास देतात.
जे एम टीला पण कुठल्या ठिकाणी?
हा, बेल्ह्याच्या त्या रस्त्यावर चौकात.
बेल्हेच्या चौकात.
हा.
ठीक आहे, आपण त्याबाबतची मार्केट कमिटीला काळजी घ्यायला सांगू.
हो हो, धन्यवाद.
धन्यवाद. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
हा नमस्कार. आम्ही पारनेर तालुका भाळवणी भांडगाव.
काय सूचना मार्केट कमिटीला?
मार्केट कमिटीचं काम अतिशय उत्तम आहे. फक्त आम्हाला आत अपेक्षा एवढीच आहे का इथं आहे ना जेवणाची काहीतरी व्यवस्था करावा त्यांनी.
जेवणाची व्यवस्था आहे ना?
आहे सर, पण शेतकरी तुम्ही सांगा रात्रीचं इथं येतात, झोपायलाच इथं असतात आणि इथून मार्केट कमिटी क कमी पैशात अल्पदरामध्ये काहीतरी जेवणाची सोय व्हावा. इथं अकराच्या नंतर चालू होतं, पण मार्केट हा साठ रुपये जेवण आहे, परंतु ते
साठ रुपयात जेवण आहे, साठ.
शेतकरी गेल्यावर काय उपयोग आहे?
चालू कधी शेतकरी गेल्यानंतर चालू.
अच्छा अच्छा, म्हणजे लवकर केलं पाहिजे.
हा लवकर चालू केलं पाहिजे.
लवकर आता शेतकरी कसे रस्त्याला आलेले असते तर
दहा अकरा वाजता चालू झालं पाहिजे का?
प्रत्येक जिल्ह्यात बाहेर जायचं प्रत्येकाने.
नऊलाच चालू व्हायला पाहिजे.
हा
नऊला चालू झालं पाहिजे.
हा.
हा.
टोमॅटो सीझनला लवकर चालू झालं पाहिजे.
चालू झालं पाहिजे.
अजून काय सूचना?
बाकीचं काहीच नाही. ते सा- प्रत्येकाच्या एकच सूचना असते का शौचालयाची बी व्यवस्था व्हावी चांगली आणि नक्कीच कमिटी ते आहे ना आ, सूचनांचं पालन करेन असं आम्हाला अपेक्षा आहे बुवा.
आता आम्ही दररोज टोमॅटोच्या बातम्या करत असतो, आमच्यासाठी काय सूचना?
हो. तुमच्यासाठी, तुमच्यामुळे तर केवळ आहे ना प्रत्येक घरोघर आहे ना माणसाला म्हणजे शेतकऱ्यांना माहिती पडते आणि त्याच्यामुळंच इथं माणूस ताबडतोब म्हणजे उद्याचे अपडेट आम्हाला लगेच अंदाज येतो बा शेतमालाचा काय बाजारभाव राहील ते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.